लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीत ठाकरे सेनेचा भगवा फडकवा असे आवाहन शहरवासियांना केले आहे. महाविकास आघाडीसोबत चर्चा निष्फळ ठरल्याने ठाकरे सेना लोणारमध्ये स्वबळावर लढत आहे. ठाकरे सेनेतर्फे डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरे यांनी नगराध्यक्ष पदासाठी तर दहा प्रभागात वीस नगरसेवक पदासाठी नामांकन अर्ज दाखल केले आहेत. आमदार खरात यांनी लोणार शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सांडपाण्याच्या समस्या, स्वच्छता, वीज समस्या सोडवून नगर परिषदेच्या शाळांचे आधुनिकीकरण करण्यासाठी शासनाकडून आवश्यक तेवढा निधी आणून देण्याचे आवाहन दिले आहे. यासाठी त्यांनी सुशिक्षित आणि समस्यांची जाण असलेल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरे आणि वीस नगरसेवकांच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देण्याच्या कळकळीचे आवाहन केले आहे. यावेळी ठाकरे सेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, तालुका प्रमुख राजाभाऊ बुधवत, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे यांच्यासह सर्व उमेदवार आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
काँग्रेस पक्षासमवेत आघाडी करण्याचा शेवटपर्यंत मी स्वतः प्रयत्न केलेला आहे. जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना अर्जवे केली, काल संध्याकाळी सुद्धा विनंती केली सन्मानपूर्वक आमच्या मेहकर आणि लोणारमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर आपण सोबत राहू, परंतु काँग्रेस पक्षाने आमची भूमिका जी आहे ती स्वीकारली नाही आणि त्यांनी आम्हाला मला स्वतःला आमदारांना सुद्धा प्रतिसाद दिला नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सज्ज झालेला आहे. रंजना गोपाळ बच्छिरे या आमच्या नगराध्यक्ष लोणार या पदासाठी उमेदवार आहेत. त्यांचा अर्ज आता आम्ही भरलेला आहे आणि आजपासून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष नगर परिषद लोणारसाठी सज्ज झालेला आहे. आमचे वीसच्या वीसही उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत. वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. आता ही जी फौज आहे ती रणांगणात उतरलेली आहे. या मेहकर शहराचं जे काही नवीन इतिहास घडवण्यासाठी मेहकर आम्ही स्वतंत्र लढतोय. लोणार शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या लोणार शहरावर झालेला अन्याय आतापर्यंत तो नष्ट करण्यासाठी आणि या लोणार शहरावरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे काही मागासलेपणाचे शिक्के मारले आणि त्याच्यामधून परावृत्त केलं नाही, बरेचसे प्रश्न आहेत, आता मी या ठिकाणी बोलणार नाही. या सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय. पाणी प्रश्न, नाले सफाई, स्वच्छता, लोणार पर्यटन, सरोवर, आपली पाण्याची धार, हे सगळे विषय सोडवण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात, डॉक्टर गोपाळ बच्छिरे, रंजना गोपाळराव बच्छिरे आणि आमचे गजानन जाधव शहराध्यक्ष, आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नगरसेवक लोणारकरांच्या कडे विनंती करण्यासाठी येत आहोत. आपण आम्हाला पूर्णपणानं आशीर्वाद द्या आणि लोणार शहराचं विकास करण्यासाठी, भविष्य घडवण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत. तो कशाही पद्धतीमध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार हा जो काही प्रचंड असा जो काही आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. आपण आम्हाला सहकार्य करा आणि लोणार नगर परिषदेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकवा एवढी मी विनंती या निमित्तानं करतो. जय महाराष्ट्र.